माजी महापौर म्हणून आता या प्रचारामध्ये अगदी कंबर कसून पदर ओढून मी उभी राहिलेली आहे. जळगाव शहरामध्ये महापौर असताना मी जे कामं केलेली आहेत त्याच्यावर मी ही सगळे मतदान मागत आहे. आपण बघितलं असेल की जळगाव शहरामध्ये ज्यावेळेला मी महापौर होते तर प्रत्येक कान्याकोपऱ्यातून नागरिक माझ्याकडे येत होते, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यावर माझा भर होता. त्याच्यामुळे बरेचसे असे जळगाव शहरातील नागरिक आहेत की त्यांचा जो भाजपचा जो असंतोष आहे, भाजपबद्दलचा जो असंतोष आहे तो मला माहिती आहे आणि त्या अनुषंगाने मी प्रत्येक होम टू होम माझा एरिया असेल किंवा 14 नंबर वार्ड असेल किंवा आता प्रत्येक प्रभागाचे प्रभागवाईज आम्ही प्रचार सुरू केलेला आहे. प्रचारादरम्यान असं आढळत आहे की लोकांचा इतका प्रतिसाद, प्रचंड प्रतिसाद आमच्यासोबत आहे की या प्रतिसादाला विरोधक घाबरून त्यांच्या पायाखालची वाळू ही सरकलेली आहे आणि त्यांनी डमी उमेदवार उभे करण्याचे षडयंत्र या ठिकाणी रचलेलं आहे. मला असं वाटतं की 13 तारखेला यांना यांची जागा कळेल. या प्रचारादरम्यान किंवा या ठिकाणी भाजपच्या उमेदवारीच्या संदर्भात अनेक दुखी आत्मा हे निर्माण झालेले आहेत. भाजपचे अनेक नगरसेवक हे आमच्या बाजूने आहेत, पण ते तनाने नसले तरी मनाने ते आमच्यासोबत आहेत. बऱ्याच वेळेला गुप्त अशा बैठका होतात, त्यावेळेला ते बोलून दाखवतात की आम्ही ठाकरे गटाचं काम करणार, आम्ही ठाकरे गटाकडनं लोकांना सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे की मशालला तुम्ही मशाल चिन्ह तुम्ही निवडा, जेणेकरून लोकशाही ही आली पाहिजे आणि जी हुकुमशाही सुरू आहे ती कुठेतरी ही हुकुमशाहीला आळा बसला पाहिजे, कारण याला ते स्वतःच कंटाळलेले आहेत. त्यामुळे बरेचसे भाजपचे नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. आमचं त्या पद्धतीने काम सुरू आहे.
कधीपर्यंत प्रवेश करणार?
लवकरच तुम्हाला दे धक्का हा मिळेल.
कितीचा आकडा हा प्रवेशाचा?
जवळजवळ 30, 25, 30 पर्यंतचा आमचा प्रयत्न सुरू आहे.
7 तारखेला उद्धव ठाकरे यांची सभा आहे, त्यावेळेस काही प्रवेश होणार का भाजपाच्या नगरसेवकांचा म्हणून चर्चा?
आमचा प्रयत्न नक्कीच आहे, परंतु हे राजकारण आहे, निवडणुका जवळ आहे, परंतु इंटरनल आमचं काम करण्याच्या बोलीवर त्यांचा प्रवेश कदाचित होतो नाही होत हेही आम्ही सांगू शकत नाही, पण आमचं काम इंटरनल सुरू आहे.
सर्वाधिक लीड मिळेल असं म्हटलं जात आहे. तुमचा काय अंदाज आहे?
नक्कीच जळगाव शहर जर पाहिलं तर इतर गावांपेक्षा जळगाव शहरामध्ये हे मताधिक्य हे जास्ती राहणार, कारण 2.5 वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने इथे प्रामाणिक काम केलेलं आहे आणि उद्धव साहेबांना दिलेला जो धोका आहे त्याबद्दलसुद्धा अनेकांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये चीड आहे आणि ही चीड काढण्याची ही संधी आहे. आणि मला असं वाटतं नक्कीच हुकुमशाही जर गाडायची असेल आणि लोकशाही आणायची असेल तर नक्कीच जळगाव शहरामध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने करण पवार हे उमेदवार आमचे निवडून येणार आहे. आम्हाला.